बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतून. शहरामध्ये पाण्याची टंचाई भासत आहे, त्याविषयी नेहमीच आंदोलनाद्वारे विविध पक्षांनी आणि विविध संघटनांनी आवाज उठविला आहे. शहरामध्ये दिवसाआड पाणी पुरवठा असून मुख्य इमारतीच्या पाण्याच्या टाकीत पुरेसे पाणी नसल्याने आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी चक्क टँकरचा सहारा घ्यावा लागला. चक्क मुख्य इमारतीमध्येच पाणी नसल्याने शहरातील पाणी प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. महानगरपालिकेच्या समोर लिकेज असल्याने त्याचे काम सुरू असल्याचे देखील समजते. आज सकाळपासूनच पालिकेच्या मुख्य इमारतीमध्ये पाणी नसल्याने येथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पाणी पिण्यासाठी नसल्याने पाणी पिण्यासाठी पाण्याच्या बॉटल विकत आणाव्या लागल्या. तसेच स्वच्छतागृहातही हात धुण्यासाठी पाणी नव्हते, त्यामुळे बराच वेळ समस्यांना सामोरे जावे लागले. भर उन्हाळ्यामध्ये पाण्याची अशी टंचाई मुख्य इमारतीमध्येच आल्याने शहरात पाणी प्रश्न किती गंभीर आहे हे समजते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात.
सध्या उन्हाळा सुरू आहे आणि या उन्हाळ्याचा कडाका सगळीकडे पाहायला मिळतो आणि पाण्याची टंचाई शहरात पाहायला मिळते आणि त्यासाठी टँकरचा सहारा घ्यावा लागतो. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या चक्क मुख्य इमारतीमध्येच आज पाण्याचा प्रश्न उद्भवला आणि पाणी टंचाई भासली. आणि आपण पाहू शकतो ही जी टाकी आहे या टाकीमध्ये इथे पाणी भरण्याचं काम सध्या सुरू आहे आणि या टाकीमध्ये आत्ता मी इथं उभा असल्यापासून तीन ते चार टँकर या टाकीमध्ये पाणी टाकलेलं आहे, सोडलेलं सोडण्यात आलेलं आहे आणि महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये पाणी नाही. त्याचप्रमाणे इथं असलेले महानगरपालिकेचे कॅन्टीन आहे, त्या कॅन्टीनमध्येही पाणी नाही आहे. त्यामुळं हात धुण्यासाठी दुपारच्या सुट्टीत जे जेवायला जे कर्मचारी आले त्यांना हात धुण्यासाठी पाणी नव्हतं आणि त्यांना बिस्लेरीचा सहारा घ्यावा लागला. जे महानगरपालिकेमध्ये पाण्याची ही टंचाई अशी भेडसावत आहे, त्यामुळं काही येथील कॅमेऱ्यावरती बोलायला कर्मचाऱ्यांनी नकार दिला, परंतु त्यांनी याविषयीची नाराजी स्पष्ट व्यक्त केली. रोहित खरगे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.